रूप गणेश ओंकार प्रधान रूप गणेश. ओंकार प्रधान रूप गणेश. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, अकार चरण युगल ओकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकार. अकार चरण युगल, गणेशाचे चरण हे आकाराकृती आहे. उदर उकार उदर विशाल, उकार आहे उदर आणि मकार महामंडल मस्तकाकार. ओंकाराचं सगुण स्वरूप म्हणजे गणेश. प्रत्येक ठिकाणी आधी गणेशाचं पूजन असतं. इतर धर्मामध्ये सुद्धा गणेशाचं वेगवेगळ्या रूपाने पूजन असतं. इस्लाममध्ये चिन्ह आहे बघा, चंद्रकोर आणि मध्ये चांदणी, हे इस्लामचं चिन्ह आहे ना. आपण जेव्हा ओम अक्षर लिहितो, ओमच्या वर काय लिहितो? ओमच्या वर असे कोर आणि मध्ये टिंब ठेवतो ना, कोर आणि टिंब, मग ते काय झालं? चंद्रकोर आणि चांदणी. म्हणजे ओम अक्षराचा तो एक मात्रा, अर्ध मात्रा हा इस्लाममध्ये घेतलेला आहे. म्हणजे त्या चंद्रकोर आणि चांदणीच्या माध्यमातून ओंकाराचं पूजन आहे. आणि ओम हे गणेशाचं स्वरूप असल्यामुळं गणेशाचंच पूजन इस्लाममध्ये सुद्धा आहे.
कारण माऊलींनी सांगितलं, आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. या ओंकाराच्या रूपाने ओंकाराचा काही अंश आकार उकार मकार आणि वर अर्ध मात्रा आहे अमात्र ध्वनी म्हणून त्याचा उच्चार केला. ओम हा पुढचा जो ध्वनी आहे त्याचं ते चिन्ह आहे. याचा अर्थ चंद्रकोर आणि चांदणी ओम अक्षरावरचं ते चिन्ह आहे आणि ओम गणेशाचं स्वरूप असल्यामुळं चंद्रकोर चांदणीच्या रूपात इस्लाममध्ये सुद्धा गणेशाचं पूजन आहे. आता कोणी त्यांच्या बुद्धीने काय अर्थ लावतील तो भाग वेगळा आहे, परंतु शास्त्रानुसार हे चंद्रकोर चांदणी कुठून घेतली त्यांनी? तर त्यांच्या आधी तर ओम आहेत ना, म्हणजे त्यांनी इथूनच घेतलेली आहे. बॅटरी कोणाची असू द्या, मसाला आमचाच आहे. ख्रिश्चन धर्मामध्ये चिन्ह क्रॉस, स्वस्तिकचे चारी टोकं काढून टाका, काय शिल्लक राहिलं? क्रॉस. स्वस्तिकचं संक्षिप्त रूप म्हणजे क्रॉस. आणि स्वस्तिक हे देखील मांगल्याचं प्रतीक आहे आणि मांगल्याचं प्रतीक म्हणजे गणेशाचंच स्वरूप मानलेलं आहे. म्हणजे क्रॉस या माध्यमातून ख्रिश्चन धर्मातही गणेशाचंच पूजन आहे. गणेशाशिवाय सुरुवातच नाही. जगात कुठेही जा, संपूर्ण जगामध्ये इंग्लिश भाषा बोलली जाते. इंग्रजीमध्ये बिगिनिंग शब्द आहे, बिगिनिंग. बिगिनिंग म्हणजे सुरुवात. हा मूळ शब्द संस्कृत आहे बरं. हे गणेशाचं नाव आहे विघ्नहन. विघ्नहन शब्दापासून बिगिनिंग शब्द निर्माण झाला. विघ्नहन हे गणेशाचं नाव आहे आणि याचा अर्थ सुरुवात म्हणजे गणेश. आपण तो कामाचा श्री गणेशा केला म्हणजे कामाची सुरुवात केली. सुरुवात कुठून झाली तर गणेशापासून, बिगिनिंग पासून सुरुवात झाली आणि बिगिनिंग म्हणजे गणेश. विघ्नहन हे गणेशाचं नाव आहे. म्हणजे कुठल्याही भाषेची सुरुवात गणेशापासून, कुठल्याही धर्माची सुरुवात गणेशापासून. तो धर्म कुठलाही असू द्या, भाषा कुठल्याही असू द्या, कुठल्या तरी निमित्ताने गणेशाचं वर्णन त्या ठिकाणी येतं. आणि म्हणून अशा प्रकारे पूजापाठ करताना देखील गणेशाचं पूजन करूनच सुरुवात केली जाते. आणि गणेश ही बुद्धीची देवता आहे.